राम मंदिर प्रतिस्थापनेच्या सोहळ्यानिमित्त विरावली गाव झाले भगवेमय. साय दैनिक एकता, यावल तालुका प्रतिनिधी प्रकाश चौधरी. विरावली येथे राम मंदिर प्रतिस्थापनेच्या सोहळ्यानिमित्त तालुक्यातील विरावली येथे मंदिर व गावात सजावट करण्यात आली. त्याप्रसंगी माननीय शिवसेना उपजिल्हा प्रमुख, माजी सभापती कृ. उ. बा. स. यावल मुन्ना पाटील, उपसरपंच ईश्वर भाऊ पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, ह. भ. प. राजेंद्र भास्कर पाटील, समाधान पाटील, संजय पाटील, संदीप पाटील, भागवत पाटील, कैलास पाटील, विरावली येथील महिला मंडळ व भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.